अनेक तरुण सोशल मीडियावर भाईगिरीचे व्हिडिओ बनवून इंस्टाग्राम, फेसबुकसह इतर समाज माध्यमांवर व्हायरल करतात आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. बुलढाणामधला आरोपी अमित बेंडवाल आणि आदित्य उर्फ शक्ती संजय देशमुख दोघेही बुलढाण्यात राहतात. यांनी हातामध्ये कोयता फिरवत असलेला व्हिडिओ इंस्टाग्रामवरती व्हायरल केला होता. या प्रकरणी BULDHANA शहर पोलिसांनी दोघांविरुद्ध आर्म ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करत त्यांना अटकसुद्धा केली आहे. तसंच त्यांची भाईगिरी थांबावी म्हणून पोलिसांनी त्यांचं माफी मागतानाचा सुद्धा व्हिडिओ काढलाय, ज्यात दोन्ही तरुण माफी मागतायत आणि असे व्हिडिओ काढू नका असं आवाहन इतरांना करतायत. तरुणांनी भाईगिरीचे व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल करू नये, अन्यथा त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा 2 ऑगस्टला दुपारी 1 वाजेच्या सुमारास मुलांना शहर ठाणेदार रवी राठोड यांनी दिलाय.
2 दिन पहले हमने इंस्टाग्राम पे वीडियो बनाए थे कोयता हाथ में लेके घूमते हुए, तो उसमें वो पुलिस को वीडियो मिला, वो वीडियो के द्वारा हम पुलिस वालों ने उठाए, तो उसमें हमारे ऊपर गुना दाखिल हुआ है. तो ऐसा तुम भी करो मत कुछ, और उसके बाद में मैं भी करूँगा.
बनवायचे व्हिडिओ, भाईगिरीचे व्हिडिओ बनवणं हे हानिकारक आहे. मी पण बनवणार नाही, तुम्ही पण बनवू नका. याच्यानं परिणाम वाईट होतात, त्याचे परिणाम वाईट होतात हे आता आम्हाला कळालं. पण कळून द्या, आता याच्यानंतर व्हिडिओ करू.
काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवर दोन युवकांनी हातात कोयता घेऊन टू व्हीलरवर गावातून फिरल्याचा रील व्हायरल केलेला होता. सदर इंस्टाग्रामवरील पोस्ट ही social media cell BULDHANA police दलातर्फे detect करण्यात आली. ती प्राप्त झाल्यानंतर BULDHANA शहराला आदेश मिळाले की यावर कारवाई करावी. त्यानंतर या मुलांचा शोध घेऊन आम्ही त्यांना तात्काळ अटक केली. त्यांच्याकडील कोयता जप्त केला. अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले. सदर मुलं हे अटकेत आहेत. BULDHANA police दलातर्फे सर्व जनतेला, सर्व तरुण वर्गाला माझं हे आव्हान राहील की इंस्टाग्राम, फेसबुकवर भाईगिरी करण्याच्या नादामध्ये कुठलेही रील्स बनवून टाकू नका. पोलिसांचं, सोशल मीडिया सेलचं त्यावर बारकाईने लक्ष आहे. जर असे रील्स आढळले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, गुन्हे दाखल करून अटक करण्यात येईल. त्यामुळे तरुण वर्गाचं, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसानसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे तरुण वर्गाने ह्या अशा गोष्टी टाळाव्यात. भाईगिरीचे व्हिडिओ, प्रसिद्ध होण्यासाठीचे व्हिडिओ इंस्टाग्राम, फेसबुकवर टाकू नये.